वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेचा महिला भव्य मेळावा शहाड येथे आज पार पडला.
ती काय फॅशन करत असते, तर 6 वर्षाच्या मुलीलाही आपल्या महाराष्ट्रात, भारत देशामध्ये सोडलं जात नाहीये. पण तेच जर सक्षमीकरण कुठे होतंय, तर भारतीय बौद्ध महासभेमध्ये. तर बाबासाहेब 18/2/1995 मध्ये संस्थेचे पहिले केंद्रीय शिक्षक आणि शिक्षिका यांचा केंद्रीय शिक्षिका हे शिबिर झालेलं आहे. आणि जाऊन 10-10 दिवसाचं महिला शिबिर घेत आहेत आणि धम्माचा प्रचार प्रसार करत आहे. ज्यावेळेस 10 दिवस महिला दुसऱ्या गावामध्ये प्रचाराला जाते, त्यावेळेस बघा, अनोळख्या ठिकाणी जाते, तिला घेण्यासाठी लोक येतात, तेही ओळखीचे नसतात, पण तिला भीती नसते. तिला भीती नसते, कारण का? मी ज्या ठिकाणी जाते तिथे कोण आहे? संस्थेचे पदाधिकारी आहेत, माझे धम्मबंधू आहेत. आणि ती त्या ठिकाणी निवांत असते की मला काय होईल का, मला कोण काय करेल का. अनोळख्या ठिकाणी ती 10 दिवस आपलं शिबिर करते ना, धम्माचा प्रचार प्रचार करते. म्हणजे त्या ठिकाणी जे बोधाचार्य आहेत, जे केंद्रीय शिक्षक आहेत, जे पदाधिकारी संस्थेचे आहेत, हे बघा, आम्ही तासन तास एका स्टेजवरती बसलेलो असतो कार्यक्रमामध्ये, पण कोणाच्याही नजरेमध्ये असा वाईट दृष्टिकोन नसतो. त्याच्या मागचं कारण काय? हे जास्तीत जास्त भारतीय बौद्ध महासभेमध्ये प्रशिक्षण शिबिराच्या माध्यम आपल्या घरातून, आपल्या कुटुंबातून दिलं पाहिजे. आणि जो पुरुष वर्ग आहे, तर आपल्याकडे पुरुष वर्गांची जी बघण्याची दृष्टी ही कशी आहे, ही बदलली पाहिजे. ह्याच्यासाठी काय पाहिजे? प्रशिक्षण पाहिजे. आणि हे प्रशिक्षण आपल्याकडे भारतीय बौद्ध महासभेतून भेटलं जातं. 8 मार्च 2001ला जसं भारतामध्ये महिला जागतिक दिन सुरू झालेला आहे आणि त्याचंच ताईसाहेबांनी औचित्य साधून त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून महिला बचत गट निर्माण केलेत आणि महिला बचत गट निर्माण करून त्यातून महिलांना सक्षम केलेलं आहे. आणि त्यातून आपण म्हणतो की एक विभाग होता महिलांचा भारतीय बौद्ध महासभेत, पण 15/7/2023ला भीमराव साहेबांनी महिलांची स्वतंत्र कार्यकारिणी केलेली आहे. आणि अजून आणि बाईला गाव नाही, कारण बाईची अवस्था काय आहे? ज्या घरात जन्माला येईल केल्यानंतर नवऱ्याचं नाव ते तिचं नाव, नवऱ्याचं गाव ते तिचं गाव. काय प्रसंग झाला, अपघात झाला, दुसऱ्या पतीचं जे नाव आहे ते तिचं नाव आणि ते तिचं गाव. मध्ये अधिकार आणि पतीच्याही संपत्तीत अधिकार. म्हणजे बाबासाहेबांनी काय केलेलं आहे? स्त्रियांना हक्क अधिकार देऊन सक्षम केलेलं आहे बाबासाहेबांनी. आता आपण म्हणतो सक्षमीकरण, तर सरकारने स्त्रियांना सक्षमीकरण केलेलं आहे. बऱ्याच योजना आहेत, शैक्षणिक योजना आहेत, आर्थिक योजना आहे, सांस्कृतिक योजना आहे. बऱ्याच केलं तर इथले सरकार जे आहे ते महिलांचं शोषणही तेवढंच करत आहे. पण खरं सक्षमीकरण कुठे होत आहे? खरं सक्षमीकरण भारतीय बौद्ध महासभेमध्ये महिलांचं होत आहे. आज जर आपण 11 वाजता महिला बाहेर गेलो तर कोणाला वाटतं की मी सुरक्षित आहे?
बस झालं, आता घेतले आहेत ना.
प्रत्येकीला स्वतः मध्ये म्हणजे अशी शंकेची पाळ असते की मला काहीतरी होईल का, का होईल का? पण भारतीय बौद्ध महासभेमध्ये महिला ह्या सुरक्षित आहेत. आता लोक म्हणतात की महिलांवरती अत्याचार होतात, अन्याय होतात, अत्याचार होतात. तर महिला आताची फॅशन करते, अर्धवट कपडे घालते, तोकडे कपडे. तू होऊ नको त्या रामाची सीता, तू होऊ नको त्या रामाची सीता, लोक तुला अबळा म्हणतील, लोक तुला अबळा म्हणतील. तू होऊ नको त्या पांडवाची द्रौपदी, तू होऊ नको त्या पांडवाची द्रौपदी, लोक तुला लाचार म्हणतील, लोक तुला लाचार म्हणतील. तू हो शिवबाची जिजाऊ, तू हो शिवबाची जिजाऊ, लोक तुला राजमाता म्हणतील, लोक तुला राजमाता म्हणतील. तू हो ज्योतिबाची सावित्री, तू हो ज्योतिबाची सावित्री, लोक तुला क्रांती ज्योती म्हणतील, लोक तुला क्रांती ज्योती म्हणतील. तू हो भीम बाबाची रमाई, तू हो भीम बाबाची रमाई, लोक तुला 9 कोटीची आई म्हणतील, लोक तुला 9 कोटीची आई म्हणतील. एवढं बोलून मी थांबते, कारण माझ्या मागे लगेच सरचिटणीस येऊन उभ्या राहिलेल्या आहेत. म्हणून जेवढा फास्ट होईल तेवढा करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर असं महिला जागतिक दिनानिमित्त ठाणे जिल्ह्याच्या महिला विभागाला आणि त्याचबरोबर पुरुष विभागाला धन्यवाद देते. आणि धन्यवाद देते म्हणजे दोघं हातात हात घालून ज्यावेळेस जमकार्य करतात त्यावेळेस ते कार्य गतिमान होत आहे. असं बाबासाहेब म्हणजे की जे आंबेडकर चळवळ म्हटलं की स्त्री पुरुष एकत्र येऊन काम करणं म्हणजेच आंबेडकर चळवळ आहे. आणि तोच बाबासाहेबांचा संदेश ठाणे जिल्ह्यातील पुरुष आणि महिला दोन्ही आत्मसात करत आहेत आणि ठाणे जिल्ह्याची अजून प्रगतीपथावर जाव अशी शुभकामना देते आणि मी इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
इंजिनियर झालेल्या महिलांना तर सन्मान मिळतोच, पण आमच्यासारख्या घरात बसणाऱ्या स्त्रियांना भारतीय बौद्ध महासभेने जो सन्मान बहाल केलेला आहे तो एक आनंदाचीच आहे आमच्यासाठी. आणि तुमच्यासमोर चार माणसांच्या समोर बोलण्याचं जे धाडस दिलेलं आहे, आम्हाला शिक्षिका बनवलेलं आहे, बौद्धाचार्य बनवलेलं आहे आणि म्हणून संस्थासाठी खूप मोठा आमचा एक संस्था म्हणजे आमचा एक श्वास आहे, संस्था म्हणजे आमचा एक ध्यास आहे आणि त्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध राहू. आणि खरंच आमचं धम्मकार्य जे आहे ठाणे जिल्ह्याचं, खरंच पुरुष कार्यकारिणीच्या सहकार्याने खूप मोठं काम चालू आहे. त्यांचं सहकार्य लाभलंय म्हणूनच आम्ही इतकी मोठी उडी घेऊ शकतोय. धन्यवाद ताई. भावे जाधव आणि सनी गायकवाड यांचं एक छोटंसं स्वागत राहिलेलं आहे, तर त्यांना विनंती करते त्यांनी वरती यायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, सर्वांनी टाळ्या वाजवा. वंचित बहुजन आघाडीचा सन्मान होत आहे या ठिकाणी. जय भीम. सर्व दानदात्यांचा अभिनंदन, आभार मानते, धन्यवाद देते. आणि खरंच आजची स्त्री सक्षमीकरणाच्या याच्यामध्ये खरंच आजची स्त्री सुरक्षित नाही, पण आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ज्यावेळी 10-10 दिवस काही उपासिका शिबिराला जातो त्यावेळेला आम्हाला एक माहेरपणाचा सन्मान मिळतो त्या ठिकाणी. आणि म्हणून सक्का भाऊ सुद्धा एवढी काळजी घेत नाही तेवढे आमचे कार्यकर्ते आमच्या महिलांची काळजी घेतात आणि म्हणून आम्ही 10-10 दिवस बाहेर फिरतो. धन्यवाद. आदरणीय केंद्रीय महिला विभाग प्रमुख सुषमाताई पवार यांना विनंती करते त्यांनी दोन.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान आदर्शांना वंदन, पूजनीय भंतेजींना वंदन. त्यातून स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. ती भारतातील तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India, Buddhist Society of इंडियाच्या गेली 45 वर्ष राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ज्यांनी भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये बौद्ध धम्माचं लोण पोहोचवलंय आणि त्यांच्यामुळंच हे सगळं पीक आज आपल्या सर्वांच्या समोर दिसतंय, त्या महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या 47 वर्षाच्या यशस्वी धम्म वाटचालीला विनम्र अभिवादन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही धम्मकार्याला विनम्र अभिवादन.